एक price action structure जे तयार झालेलं आहे, हे price action structure काय आहे तर एक कप तयार झालेला आहे आणि ह्या इथं एक हँडल तयार झालेलं आहे आणि या हँडल नंतर एक चांगला ब्रेकआउट आलेला आहे. आपली तशी विजन जर कधी डेव्हलप झाली तर आपल्याला अशा पद्धतीने लॉंग टर्ममध्ये positional trading मध्ये खूप चांगले प्रॉफिट जे ते जनरेट करता येऊ शकतात. म्हणून आपण domestic institutional investors, foreign institutional investors हे सगळे जे आहेत ते थोडासा लॉंग टर्म व्ह्यू असतो त्यांचा, तर त्या दृष्टिकोनातून ते पोझिशन घेतात आणि त्या पोझिशनचे फुटप्रिंट्स, पाऊल खुणा जे आहेत ते आपल्याला या व्हॉल्यूममध्येच दिसतात, बाकी कुठल्याच इंडिकेटरमध्ये दिसत नाही. आणि ते अशा पद्धतीने गोळा करतात की आपल्याला कळत नाही ते की इथे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स एंट्री करतायत. ते तसं जर कधी आपल्याला लगेच कळायला लागलं तर रिटेलर्सची गर्दी होईल आणि त्यांना जेवढ्या क्वांटिटीमध्ये स्टॉक घ्यायचे आहेत तर तेवढे स्टॉक जे आहेत ते कदाचित घेता येणार नाही.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आणखी एका नवीन लर्निंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये price action आणि Volume यांचा संबंध बघणार आहोत. हा आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. प्राइस ॲक्शनकडे तुम्ही फक्त नुसते बघत राहिले, व्हॉल्यूममध्ये काय बदल घडतात ह्याच्याकडे तुम्ही लक्ष नाही दिलं तर तुम्ही खूप मोठी गोष्ट मिस करताय. आणि नुसतं व्हॉल्यूमकडे जास्त लक्ष दिलं आणि प्राइस काय करताय हे जर काही तुम्ही बघितलं नाही तरी सुद्धा तुम्ही खूप मोठी गोष्ट मिस करतायत. तर त्याच्यामुळे हे दोघं price action आणि Volume हे अत्यंत महत्त्वाचे गोष्टी आपल्याला चार्टवर अवेलेबल असतात. प्राइस म्हणजे भाव, भाव हा भगवान असतो असं पण बरेचसे ट्रेडर जे ते म्हणतात. गुजरातीमध्ये म्हटलं जातं की भाव भगवानचे, म्हणजे प्राइस जी आहे ती सर्वात बेस्ट आहे. प्राइस वर जाते परंतु त्याच्यामध्ये Volume जे आहे ते कमी होतंय का वाढतंय हे जर कधी तुम्ही त्याचा संबंध जोडू नाही शकले तर मग तुम्हाला चांगले डिसिजन घेता येणार नाही. त्याच्यामुळे प्राइस ॲक्शनसोबत Volume खूप महत्त्वाचा आहे. तर त्याचा संबंध कसा लावायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्णपणे प्रॅक्टिकल नॉलेजवर आधारित व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. आपण बॅक टेस्टिंग स्वरूपाचा हा व्हिडिओ जो आहे तो बनवतोय, म्हणजे पूर्वी ब्रेकआउट झाल्यानंतर कोणकोणत्या स्टॉकनी कसे कसे profitable trades positional trading मध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये व्हॉल्यूमचं काय रोल राहिलेला आहे तर ह्याच्याबद्दल आपण माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. तर प्राइस आणि Volume ह्याचं नॉलेज जे आहे ते आपल्याला असलंच पाहिजे. आणि बरेचसे ट्रेडर जे आहेत वेगवेगळे इंडिकेटर लावतात. फक्त इंडिकेटरवर आधारित trading जर कधी केलं तर आपल्याला लॉसही होऊ शकतो. त्यासाठी आपण Volume रेग्युलर बघणं, त्याचा संबंध लावणं, व्हॉल्यूमबद्दल शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघू. मी स्वतःला काही खूप मोठा तज्ज्ञ समजत नाही आहे ह्याच्यातला, परंतु मी जो अभ्यास करतोय तर तो अभ्यास तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून आपण हा व्हिडिओ जो आहे तो बनवतोय. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर कधी याच्यात आणखी दुसरं काही सुचत असेल, काही चांगलं ॲडिशन करावं असं वाटत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये कॉमेंट करू शकता, व्हिडिओच्या खाली कॉमेंट करू शकता किंवा कम्युनिटी टॅब आहे आपली, त्या कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा तुम्ही पोस्ट करू शकता. तर चला आपण पुढे जाऊयात. हा एक चार्ट आहे, लेमन ट्री कंपनीचा चार्ट आहे हा. ह्याच्यामध्ये बघा ही मंथली टाईम फ्रेम आहे. मंथली टाईम फ्रेमवर आपण positional trading च्या दृष्टिकोनातून बघतोय. इंट्राडेमध्ये छोट्या छोट्या टाईम फ्रेमवर Volume मध्ये खूप नॉईज होऊ शकतो, त्याच्यामुळे मी रेकमेंड करणार नाही की तुम्ही हे सगळं जे नॉलेज आहे ते इंट्राडेसाठी वापरा. तुम्ही positional trading करत असाल, swing trading करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला याचा फायदा जो होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून ही आपण मंथली टाईम फ्रेम जी आहे ती वापरतोय. आता ह्या ठिकाणी एक price action स्ट्रक्चर जे तयार झालेलं आहे, हे price action स्ट्रक्चर काय आहे तर एक कप तयार झालेला आहे आणि ह्या इथं एक हँडल तयार झालेलं आहे आणि या हँडलनंतर एक चांगला ब्रेकआउट आलेला आहे. पण आता हा ब्रेकआउट सक्सेसफुल झालेला आहे. बऱ्याचदा काय होतं की हा ब्रेकआउट जो तो सक्सेसफुल होत नाही आणि स्टॉकची प्राईस जी ती ह्या लेवलला टच करून एकदा टच करते, दोनदा टच करते आणि त्याच्यानंतर खालीसुद्धा जाऊ शकते. तर अशा स्टॉक्समध्ये आपण एंट्री घ्यायला नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण काय प्रिकॉशन घेऊ शकतो तर ते आपण इथे बघ बघत आहोत. तर मला हे सुचलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आता हे बघा, ह्या ठिकाणी काय झालेलं आहे की स्टॉकची प्राईस जी ती ह्या कोरोना फॉलमध्ये खूप खाली पडली, सगळे स्टॉक जे ते पडत होते आणि त्याच्यानंतर एकदम बॉटमला जे आहे ते हे एक Volume आलेलं आहे. हे मंथली टाईम फ्रेम आहे, परंतु ज्या दिवशी ज्या वेळेला ह्या ठिकाणावरून स्टॉकची प्राईसने रिव्हर्सल दाखवायला सुरुवात केली तर त्या ठिकाणी एक चांगलं Volume जे आहे ते आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही छोट्या छोट्या रेड कॅन्डल सुद्धा तयार झालेले आहे, परंतु त्याच्यामध्ये Volume जे आहे ते अजिबात आलेलं नाही आहे. आता ह्या ठिकाणी Volume आलेलं आहे म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी बायर्सचा इंटरेस्ट आहे. या ठिकाणी Volume येत आहे म्हणजे काय, बायर्सचा इंटरेस्ट आहे. हां, आणि ह्या ठिकाणी हे ह्या दोन रेड कॅन्डल आहेत, ह्या रो रेड कॅन्डलला Volume जे आहे ते एकदम कमी झालेलं आहे, म्हणजे या ठिकाणी सेलर्सचा इंटरेस्ट जो आहे तो अजिबात नाही आहे, एकदम कमी स्वरूपाचा आहे. त्यानंतर परत बघा ग्रीन कॅन्डल तयार होत आहेत, ग्रीन कॅन्डलला Volume जो आहे तो रेड कॅन्डलपेक्षा वाढलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तर आणखी चांगला वाढलेला आहे, म्हणजे बायर्सला ह्या ठिकाणी ह्या लेवलला ह्या स्टॉकमध्ये एंट्री करण्यासाठी इंटरेस्ट जास्त आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण रिटेल ट्रेडर, आपल्या रिटेल ट्रेडरने किती पण बाय केलं तरीसुद्धा कॅन्डल जी ती अशी मोठी बिग बुलिश कॅन्डल जी ती तयार होत नाही. तर बिग बुलिश कॅन्डल तयार होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय असतं, तर इन्स्टिट्यूशनने त्याच्यामध्ये एंट्री घेणं किंवा सेल करणं सेलच्या बाबतीत. तर असं जर कधी असेल तरच मोठी कॅन्डल जी ती तयार होत असते. इन्स्टिट्यूशनचा सपोर्ट त्याच्यामध्ये असेल तर, इन्स्टिट्यूशनचा सहभाग त्याच्यामध्ये असेल तर मोठी कॅन्डल तयार होत असते. रिटेल ट्रेडरमुळे कॅन्डल जी ती मोठी होत नाही, त्याच्यामुळे ही कॅन्डल जी ती मोठी होते. तर याच्यामध्ये जे येते आणि इथं Volume पण दिसतंय, याचा अर्थ या ठिकाणी जे येते इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स जे ते आपली पोझिशन जी ती क्रिएट करतायत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ज्या रेड कॅन्डल तयार होत आहेत त्या रेड कॅन्डलमध्ये Volume जे आहे तो कमी येतोय. ह्या ठिकाणी जो तो थोडासा Volume आलेला आहे, म्हणजे ज्यांनी ह्या ठिकाणी एंट्री घेतली असेल इन्स्टिट्यूशननी किंवा आणखी कोणत्या ट्रेडर्सनी, तर ह्या ठिकाणी Volume जो तो आलेला आहे, म्हणजे यांनी थोडंसं प्रॉफिट बुकिंग जे आहे ते ह्या इथं केलेलं असू शकतं, शक्यता आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर परत बघा ह्या ठिकाणी Volume जे ते वाढलेलं आहे, याच्यापेक्षा Volume जे ते ह्या ठिकाणी वाढलेलं आहे, याच्या इथं सुद्धा छान Volume जे ते वाढलेलं आहे. म्हणजे हा जो पूर्ण रेंज होता बॉटम साईडला आपण एक प्रकारचं थोडंसं कन्सॉलिडेशन म्हणू शकतो हे. जर कधी आपण वीकली टाईम फ्रेममध्ये बघितलं किंवा डेली टाईम फ्रेममध्ये बघितलं तर हे एक चांगलं कन्सॉलिडेशन सारखं जे आहे ते स्ट्रक्चर जे ते आहे. आणि ह्या कन्सॉलिडेशनमध्ये म्हणजे काय तर ॲक्युम्युलेशन झालेलं आहे. ॲक्युम्युलेशन कोणी केलं तर मोठ्या इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्सनी इथं ॲक्युम्युलेशन केलं. ॲक्युम्युलेशन म्हणजे काय, स्टॉक्स गोळा केले, त्यांना काही गोष्टी माहिती असतील की हा स्टॉक जो आहे तो भविष्यात चांगला रिटर्न देणार आहे. म्हणजे समजा बघा या ठिकाणी याची प्राइस किती चाळीस रुपये पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये आहे आणि आता तो स्टॉक जो आहे तो आहे दीडशे रुपयावर, म्हणजे जवळजवळ चार ते पाच वर्षामध्ये पैसे जे आहेत ते ट्रिपल झालेले आहेत. तर त्यांना ह्या ठिकाणी कुठेतरी माहिती होतं की ह्या स्टॉकमध्ये चांगले रिटर्न्स येऊ शकतात भविष्यकाळामध्ये. त्यांनी या ठिकाणी एंट्री केली आणि त्यांचा व्ह्यू जो आहे तो लॉंग टर्मचा व्ह्यू असतो, थोडासा एकदम खूप शॉर्ट व्ह्यू नसतो बऱ्याचदा. लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून बाईंग जे ते करतात. Domestic institutional investors, foreign institutional investors हे सगळे जे आहेत ते थोडासा लॉंग टर्म व्ह्यू असतो त्यांचा. तर त्या दृष्टिकोनातून ते पोझिशन घेतात आणि त्या पोझिशनचे फुटप्रिंट्स, पाऊल खुणा जे आहेत ते आपल्याला या व्हॉल्यूममध्येच दिसतात, बाकी कुठल्याच इंडिकेटरमध्ये दिसत नाही. आणि प्राईज आणि Volume हे दोन इंडिकेटर जे आहेत ते लिडिंग इंडिकेटर आहेत, म्हणजे ज्या दिवशी झालंय त्याच दिवशी आपल्याला ते लगेच दाखवतं की काय कंडिशन आहे. परंतु moving average, R S I वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या प्राईज आणि Volume यांच्यावर अवलंबून असतात. प्राईज काय होते त्याच्यावर कॅल्क्युलेशन होतं आणि मग आर एस आय डिराईव्ह होतो. एम ए सी डी तसाच आहे, व्हॉल्यूमवर ॲव्हरेजवर एम ए सी डी जो आहे तो तयार होतो. असे सगळे इंडिकेटर जे आहेत ते प्राईजचं कॅल्क्युलेशन करून तयार झालेले असतात. ह्या ठिकाणी ॲक्युम्युलेशन फेज जे आहे त्या ॲक्युम्युलेशन फेजमध्ये इन्स्टिट्यूशनल ट्रेडर जे आहेत ते स्टॉक गोळा करतात, मोठ्या व्हॉल्यूमने गोळा करतात आणि ते अशा पद्धतीने गोळा करतात की आपल्याला कळत नाही ते की इथे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स एंट्री करतायत. ते तसं जर कधी आपल्याला लगेच कळायला लागलं तर रिटेलर्सची गर्दी होईल आणि त्यांना जेवढ्या क्वांटिटीमध्ये स्टॉक घ्यायचे आहेत तर तेवढे स्टॉक जे आहेत ते कदाचित घेता येणार नाही, कारण की रिटेलर्सचा जर कधी Volume अजून जनरेट झाला तर त्याच्यासाठी सेल करणारे तर कोणीतरी पाहिजे ना. तर ते सेल करणारे जे आहेत ते जर कधी त्यांना तेवढे स्टॉक्स मिळाले नाही तर ते तेवढी क्वांटिटी बाय नाही करू शकणार, म्हणून ते कोणाला समजणार नाही अशा पद्धतीने ते बाय करत असतात. अगदी हळूहळू बाय करत असतात. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा बारा महिने म्हणजे जवळजवळ एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी हे स्टॉक जे ते या ठिकाणी ॲक्युमुलेट केलेले आहेत आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जे ती चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. तर ही गोष्ट जी ती प्रत्येक स्टॉकमध्ये जे ती होत असते. ॲक्युमुलेशनच्या फेजमध्ये Volume जे आहे ते चांगलं वाढत असतं आणि सेलिंगचं Volume जे ते त्या तुलनेने कमी असतं. हे व्हॉल्यूमचा जो सगळा अभ्यास आहे तो सगळा तुलनात्मक असतो. मागच्या व्हॉल्यूमशी तुलना करून Volume किती वाढलेलं आहे किंवा किती कमी झालेलं आहे ह्याचा सगळा हा अभ्यास असतो. आपल्याला तशी जर दृष्टी प्राप्त झाली, आपली तशी विजन जर कधी डेव्हलप झाली तर आपल्याला अशा पद्धतीने लॉंग टर्ममध्ये positional trading मध्ये खूप चांगले प्रॉफिट जे ते जनरेट करता येऊ शकतात. म्हणून आपण हजारो चार्ट जे ते आहेत, हजारो चार्ट्सचं आपण ॲनालिसिस केलं पाहिजे की कुठल्या ठिकाणी Volume वाढलेलं आहे आणि प्राईस पण वाढते, कुठल्या ठिकाणी प्राईस वाढते परंतु Volume कमी झालेलं आहे आणि मग त्याच्यानंतर पुढे भविष्यात काय झालेलं आहे त्या स्टॉकमध्ये, तर हे सगळ्याचा तो अभ्यास आपण करायला पाहिजे. आता हे बघा, प्रत्येक ठिकाणी ग्रीन कॅन्डल जी आहे, प्राईस जी आहे ती वाढते आणि Volume पण वाढतोय. म्हणजे जरी ह्या लेवलला समजा वीस रुपये स्टॉकची किंमत होती, ह्या लेवलला काही घेतलेलेच असतील, परंतु चाळीस रुपयाला सुद्धा मोठ्या क्वांटिटीमध्ये, Volume म्हणजे काय, मोठ्या क्वांटिटीमध्ये बायर्स जे आहेत ते हा स्टॉक घेण्यासाठी इंटरेस्टेड आहे. म्हणजे याच्यामध्ये काहीतरी खरोखर चांगलं असणार आहे, या कंपनीमध्ये काहीतरी खरोखर चांगलं असणार आहे, याचे फंडामेंटल चांगले असणार आहे, म्हणून बायर्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये, Volume म्हणजे काय, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वरती साठ रुपये सत्तर रुपयाच्या लेवलला सुद्धा खरेदी करण्यासाठी तयार आहेत. आणि त्याच्यानंतरचं आपण सगळं हे इथं इतिहास जो आहे तो बघतोय की पुढे काय झालेलं आहे. जवळजवळ पैसे जे आहेत ते डबल झालेले आहेत. ठीक आहे, फक्त तीन चार वर्षामध्ये. तर हे बघा Volume जो आहे तो चांगला आलेला आहे. आता या ठिकाणी Volume जो आहे तो तुलनेने कमी झालेला आहे. हे बघा, हे एक काही चांगलं साईन नाही त्या मानाने की ब्रेकआउट झालेलं आहे आणि ब्रेकआउट कॅन्डलचा जो Volume आहे तो इतर मागच्या कॅन्डलपेक्षा कमी आहे. हे हे जे आहे ते चांगलं नाही आहे, परंतु त्याच्यामध्ये दोन तीन महिने जे ते कन्सॉलिडेशन झालं. इथं काही जणांनी रेजिस्टन्स म्हणून प्रॉफिट जे ते बुक केलं असेल, ज्यांना इथं वीस रुपयाला स्टॉक मिळाला असेल त्यांना नव्वद रुपयाला जर कधी चार पट जर कधी पैसे होत असतील त्यांचे, तर ते इथं प्रॉफिट जे ते बुक करतील आणि त्यांनी ते बुक बुक केलेलं आहे आणि त्याचं जे Volume जे ते ह्या इथं जनरेट झालेलं आहे. आता त्याच्यानंतर परत ह्या कन्सॉलिडेशनमध्ये काय झालेलं आहे बघा, जर समजा या स्टॉकच्या प्राईसला खाली यायचंच असतं तर ही जी ग्रीन कॅन्डल बनलेली आहे तर या ग्रीन कॅन्डलचं Volume जे ते एकदम कमी व्हायला पाहिजे होतं. जरी प्राईस वाढलेली आहे तरी Volume जे ते कमी व्हायला पाहिजे होतं, परंतु तसं नाही झालेलं. ह्या रेड कॅन्डलच्या तुलनेने जास्तच Volume जे ते ह्या ग्रीन कॅन्डलला आलं आहे आणि हा जो आहे तो खरा सिग्नल आहे आपल्यासाठी की स्टॉकची प्राईस जी आहे ती ह्या ठिकाणी सुद्धा सस्टेन करते, ह्या ठिकाणी सुद्धा बायर्स मोठ्या व्हॉल्यूममध्ये एंट्री घेत आहेत. आणि त्याच्यानंतर बघा परत व्हॉल्यूमनी ब्रेकआउट मिळालेला आहे ह्या कॅन्डलला आणि त्याच्यानंतर प्राईस जी ती वरती गेलेली आहे. आता ह्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे तर जो फिफ्टी टू वीक हाय होता तर तो सुद्धा या ठिकाणी ब्रेक झालेला आहे, परंतु या ठिकाणी Volume जे आहे ते काही जास्त आलेलं नाही. आता Volume आलेलं नाही आहे परंतु प्राईस तर वाढते, तर मग हा जो आहे तो एक थोडासा निगेटिव्ह सिग्नल आहे असं आपण कन्सिडर करू शकतो. याच्यानंतर स्टॉकची प्राईस जी आहे ती थोडीशी खाली येऊ शकते किंवा साईडवेजमध्ये राहू शकते. या ठिकाणी काहीतरी पॅटर्न तयार होईल, या ठिकाणी तो सपोर्टला आल्यानंतर परत या ठिकाणी Volume जनरेट होतोय का हे आपल्याला बघायला पाहिजे. तर त्याच्यानंतर आपण डिसिजन घ्यायला पाहिजे की याच्यामध्ये trading करायचं की नाही करायचं. तर अशा पद्धतीने आपण व्हॉल्यूमचं ॲनालिसिस जे ते करायला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. आणखीन अशाच पद्धतीचं व्हॉल्यूमचं ॲनालिसिस वेगवेगळ्या पद्धतीने करता येऊ शकतं, वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये कसं Volume परिणाम जे ते झालेले आहेत ते जर तुम्हाला अजून समजून घ्यायचं असेल तर आपण आणखी असे व्हिडिओ जे ते नक्की तयार करू. व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये तुम्ही कॉमेंट करा price action volume analysis. आपण आणखी असेच स्टॉक्स केस स्टडी आपण तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.